तहसीलदारांना वीस हजार, स्वतःला पाच हजार व इतर दोघांना पाच हजार असे मिळून तीस हजारांची लाच मागण्यात आली होती. तक्रारदार यांच्याकडून आज वीस हजार रुपये घेताना त्यांना रंगेहात पकडण्यात आले आहे. यात नाशिक लाचलुचपत विभागाचे पोलीस निरीक्षक हेमंत भांबरे, पोलीस हवालदार डुमने, चौधरी, शिंपी, पोलीस नाईक अमोल निकुम यांच्या पथकाने कार्यवाही करत त्यांना ताब्यात घेतले आहे. मात्र अजूनही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही.
माझं नाव निशांत विजय खिलारी, मी राहणार पिँपलगाँव कोँझिरा. तर मी माझ्या गावामध्ये एक औद्योगिक प्रकरणासाठी जिल्हाधिकारी सं जिल्हाधिकारी नगर येथे येण्यासाठी फाईल टाकली होती. तर ती फाईलची पूर्ण कार्यवाही होऊन संगमनेर तहसीलमध्ये ती कार्यवाही चालू झाली. तर कार्यवाही चालू असताना अठरा तारखेला मला तहसीलदार साहेबांच्या मिटिंगला बोलावण्यात आलं. मिटिंगमध्ये सांगितण्यात सा सांगितलं की बावीस बावीस प्रकरणं तालुक्यातले आपले पेंडिंग आहेत, तर लवकरात लवकर हे औद्योगिक येण्याचे प्रकरणं करण्यात यावे. तर याची चौकशी करणार कर याची चौकशी ज्यावेळेस मी केली तर लिपिक सुनील उगले यांनी तहसीलदारांसाठी जवळजवळ वीस हजार रुपये लागतील आणि मला आणि आणखीन दो दोन एक अधिकाऱ्यांना असे मिळून पाच एक हजार रुपये तुला द्यावा लागतील अशी लाच मागितल्यानंतर मी ही सदर complaint Nashik anti corruption bureau येथे केली व आज त्यांना पकडण्यात आलं.
प्रतिनिधी राजेंद्र आमरेसह राजेश जेठे, एस पी चोवीस तास, संगमनेर.